नमस्कार, आज आपण छातीच्या आकारानुसार कटोरी ब्लाऊजच्या कटिंगमध्ये काय बदल करायचा हे बघणार आहोत. बऱ्याच वेळेस काय होतं, आपलं छातीचं माप मोठं असतं, म्हणजे उदाहरणार्थ 40-42 माप असतं, पण छातीचा गोलवा छोटा असतो. मग बऱ्याच वेळेस काय होतं, तो कटोरा अंगामध्ये व्यवस्थित बसत नाही, चपटा बसतो किंवा मध्येच फुगल्यासारखा दिसतो. तर तसं होऊ नये त्यासाठी छातीचा गोलवा जर छोटा असेल तर कटिंगमध्ये काय बदल करायचा किंवा छातीचा गोलवा जर मोठा आहे तर कटिंगमध्ये काय बदल करायचा हे समजावून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला यातील बारकाई व्यवस्थित समजणार आहे. त्यासाठी इथे नेहमीच्या पद्धतीने हा घडीचा पेपर घेतलेला आहे. आज आपण काय करूया, हे 38 छातीच्या मापाचं पेपर पॅटर्न बनवूया. समजा 38 छातीच्या मापाचं ब्लाऊज आहे आणि छातीचा गोलवा जर कमी आहे, म्हणजे छाती फार कमी आहे, 32-34 प्रमाणे गोलवा आहे, पण छातीचं रुंदीचं माप 38 आहे. तर अशा वेळेस काय करा, ज्यावेळेस पेपर पॅटर्न आपण बनवतो तो सुरुवातीला इकडनं जे अंतर सोडतो ते 1.25 ते 1.5 इंच अंतर सोडा. म्हणजे काय होतं, इकडनं अंतर कमी सोडल्यामुळे तुमच्या कटोरीचा जो आकार आहे तो कमी होतो. म्हणजे सुरुवात पहिल्यापासून करूया, म्हणजे पुढे काय काय बदल करायचे हे बघूया. आणि समजा जर तुमचा छातीचा गोलवा जास्त 38 छातीचं माप आहे आणि गोलवा 40-42 नुसार आहे, गोलवा मोठा असेल तर इकडनं जे अंतर आहे ते 2 इंच सोडा. आज आपण गोलवा मोठा आहे अशा याच्याने हे कटिंग करूया. इकडनं मी हे 2 इंच अंतर सोडते. गोलवा जर कमी असेल तर तुम्हाला हे 1.25 ते 1.5 इंच अंतर सोडायचं आहे, म्हणजे कटोरा जो आहे, कटोऱ्याचं कटिंग जे आहे ते छोट्या प्रमाणात तयार होईल. आता आपण हे कटोऱ्याचं मोठं कटिंग करतोय. हे झालं इथे इकडनं 2 इंच अंतर सोडून. त्यानंतर ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. आता ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 15 इंच. आता इथे तुमची जी ब्लाऊजची उंची आहे ती तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर. शोल्डर आपण घेणार आहोत 5.5 इंच. जिथं परफेक्ट मापं दिली आहे तिथे 30 टाका, त्यात बदल करायचा नाही. जिथे शोल्डर मुंढ्याची गळाखोलीची मापं सांगितली आहे त्यात बदल करू नका. उंचीच्या मापात तुमच्या आवडीनुसार करायचं आहे. जिथे तुम्हाला बदल करायचा आहे तिथे मी कटिंग शिकवताना सांगत असते का उंची अधिक तुमच्या आवडीनुसार, गळ्याची उंची तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात, ब्लाऊजची उंची आवडीनुसार घेऊ शकतात. जिथे जिथे आहे त्या व्हिडिओमध्ये लक्षपूर्वक ऐकत चला, म्हणजे तुमचं ब्लाऊज बिघडणार नाही. त्यानंतर आपण इथे मुंडा खोली घेणार आहोत 0.75 इंच. हे पण 0.75 इंच असंच घ्यायचं आहे, यात कमी जास्त करायचं नाही. आता हे जे अंतर आहे प्रत्येक छातीच्या मापानुसार ही मापं बदलत असतात. शोल्डर मुंढ्याची जी माप आहे, आता आपण हे 38 छातीच्या मापाचं करतोय त्यामुळे आहे ती मापं अशीच टाकायची आहे. आणि प्रत्येक छातीच्या मापाचे व्हिडिओ आपल्या युट्यूबला अपलोड आहेत. आता हे आपण 38 छातीच्या मापाचं करतोय. छातीचा चौथा भाग आला 9.5 इंच, हे 9.5 इंचाचं मार्किंग केलं आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन घेतलं. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. कपडा कमी असेल तर तुम्ही इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं तरी देखील चालेल. हे अंतर सरळ खाली पट्टीने जोडून घ्यायचं.
कमर घेराचं जर अंतर टाकायचं असेल तर कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन असं माप आपल्याला इथे घ्यायचं आहे. त्यानंतर आता मुंढ्यांचे आकार देऊया. मुंढ्याचे आकार देण्यासाठी ह्या पॉईंटपासून बाहेरच्या बाजूला तिरकस टेप धरायचा, 1.5 इंचावर मार्किंग करायचं आणि हा मागच्या मुंड्याचा गोल आकार द्यायचा. आता आपण इथे दोन्ही भाग काढतोय सोबत, मागचा पुढचा, त्यामुळे दोन्ही मुंड्यांचे आकार आपल्याला इथे द्यायचे. ह्या पॉईंटपासून पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे 1 इंचाचं मार्किंग करायचं, इकडे 1 इंचाचं मार्किंग करायचं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचा मध्य करायचा. मध्य म्हणजे टेप दुमटून घ्या, तुम्हाला मध्य मिळतो. आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन आपल्याला हा पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन. त्यानंतर गळाखोली. आता गळाखोलीच्या अंतरात एक तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटा बदल असं करू शकता. ज्या ताईंना ब्लाऊज तयार झाल्यानंतर शिवून शोल्डरची पट्टी जर मोठी हवी असेल तर गळाखोलीचं अंतर कमी घ्या आणि ही पट्टी जर छोटी हवी असेल तर गळाखोलीचं अंतर आपल्याला जास्त घ्यायचं आहे. आता इथे मी 2.5 इंच हे गळाखोलीचं अंतर घेते आहे. या अंतरात तुम्ही पाव ते अर्धा इंचाचा हा फरक करू शकता. त्यानंतर गळ्याची उंची. आता गळ्याची उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायची आहे. गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन, 6 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं 6.5 इंच. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया आणि इथे कोपऱ्यात गळ्याला आकार द्यायचा. गळ्यांचे आकार पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही वेगवेगळे बनवू शकता. आता आपल्याला कटोऱ्याचा आकार मोठा काढायचा आहे, त्यामुळे आपण इकडनं जे योगपट्टीचं अंतर घेतो ते योगपट्टीचं अंतर 2 इंच न घेता 1.5 इंच घेणार आहोत. म्हणजे आपण जी योगपट्टी काढणार आहोत ती छोटी काढणार आहोत. दरवेळेस आपण 4 आणि 3ची योगपट्टी काढतो, तर ह्यावेळेस आपण 3.5 आणि 2.5चीच योगपट्टी काढणार आहोत. त्यामुळे इकडे मी खाली 1.5 इंचाचं मार्किंग केलेलं आहे. म्हणजे आता हा कटोरीचा गोलवा आपल्याला मोठा करायचा आहे, कटोरीचा आकार मोठा करायचा आहे म्हणून. आणि ज्या ताईंचा कटोरीचा आकार गोलवा छोटा आहे त्यांनी हे अंतर 2 इंच घ्यायचं. आता हे दोघांचं मी समजून सांगते, छोटा आकार आहे तर काय करायचं, मोठा आकार आहे तर काय करायचं आहे. एकाच व्हिडिओत आज आपण हे बघणार आहोत. मोठ्या आकारासाठी 1.5 इंच, छोट्या आकारासाठी 2 इंच. त्यानंतर ह्या पॉईंटपासून मी वरती इथे 2 इंचावर मार्किंग करते. तुम्ही पण इथे वरती अर्धा इंच येणार आहे, इथे 2 इंचाचं मार्किंग करायचं आहे छोट्या आकारासाठी. आता मोठ्या आकारासाठी आपण खालून वरती 2 इंचाचं मार्किंग केलेलं आहे आणि इथे आपण घेणार आहोत कटोरी राऊंड. कटोरी राऊंड घ्यायचा आहे 8 इंच, हे पण माप आहे तेच टाकायचं आहे. हे इथे 8 इंचाचं मार्किंग केलं, हे अंतर पट्टीने जोडून घेते. म्हणजे कटोरा इकडनं पण मोठा होणार आहे, खालच्या बाजूने पण त्याची उंची वाढणार आहे, म्हणजे दोन्ही बाजूने कटोरीचा आकार आपला वाढणार आहे. त्यानंतर हे जे आपण अंतर घेतलेलं आहे कटोरा राऊंड, त्याचा आपण मध्य करणार आहोत. 4 इंचावर आला मध्य आणि इथून खाली 2 इंचाचं मार्किंग करायचं. हे मार्किंग दोन्ही बाजूला जोडून घ्यायचं.
पॅटर्नमधले हे छोटे छोटे बदल तुमच्या एकदा लक्षात आले ना तर तुमचं पॅटर्न परफेक्ट तयार होतं आणि ब्लाऊज अंगामध्ये व्यवस्थित बसतं. हे झालं. त्यानंतर आपल्याला आता हा कटोरीचा गोलाकार देण्यासाठी ह्या मुंढ्यातून इकडच्या बाजूला 1.5 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि हा कटोरीचा आकार द्यायचा. आता आकार देताना आपला हात असा सरळ नाही न्यायचा, नाही तर कटोरीचा आकार आपल्याला असा लंबुळका तयार होतो. मग तसा न होण्यासाठी आपल्या साईड पीसकडनं हात असा गोलाकार वळवायचा आहे, म्हणजे आपला हा आकार कटोरीचा छान येतो. ह्या पॉइंटला यायचं आणि गळ्याला वरती जोडून थोडंसं इथे हे झालं, असं पद्धतीने हेच बघा कटोरीचा आकार किती मोठा छान तयार झालेला आहे. आता ज्यावेळेस तुम्हाला छोटी बनवायची आहे इकडनं 1.5 इंच आणि खालून 2 इंच, म्हणजे दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंचाने कटोरी आपली छोटी तयार होते. हे झालं पॅटर्न आखून. त्यानंतर आपल्याला हा कटोरीचा टक्स शिवताना आडवा टक्स आपल्याला 1.5 इंच, आपण इकडनं 2 इंच जरी ठेवलेला आहे पण आपल्याला कटोरीचा आकार मोठा हवा आहे, त्यामुळे शिवताना हा आडवा 1.5 इंच शिवायचा आहे आणि उभा कटोरी टक्सची उंची 3 इंच घेणार आहोत आपण. शिवायचं कसं हे पण आपल्याला शिकवत असताना मी सांगत असते, तशाच पद्धतीचं शिवण करा. ब्लाऊजचं कटिंग किचकट आहे, लक्षात घ्या. ब्लाऊज शिवण सोपं आहे, एकदा तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट आलं ना तर तुमचं ब्लाऊज 100% परफेक्टच येणार आहे. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग बाहीचं कटिंग, योक पट्टीचं कटिंग कसं करायचं आता याचं ते सांगते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑनला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. छातीच्या गोलव्यानुसार प्रत्येक पॅटर्नमध्ये तुम्ही हा बदल करू शकता. म्हणजे कितीही छातीचं ब्लाऊज असं आपण 38चं करतोय, 32चं करायचं असेल, 34, 40, 42 कोणत्याही मापाच्या ह्याच्यात तुम्ही ह्या कटोरीचा आकार कमी किंवा जास्त करू शकता. आता आपण हे जे साईडला अंतर वाढवलेलं होतं हे मागच्या भागात आपल्याला नकोय, ते मागच्या भागातून आपण काढून टाकणार आहोत. ते जे वाढवलेलं अंतर होतं ते फक्त पुढच्या भागासाठी होतं. आपलं कमी वेळात पेपर पॅटर्न तयार व्हावं त्यासाठी आपण ते अंतर वाढवून घेतलेलं असतं. तुम्ही न्यूजपेपरवर पॅटर्न काढलं तरी चालेल. हे पॅटर्न ज्यावेळेस आपण वेगळं वेगळं जर कटिंग केलं, कधी कधी काय होतं आपले आकार बदलतात, मुंढ्यांचे आकार प्रॉपर येत नाही. मग ज्यावेळेस आपण ब्लाऊजचं फिटिंग करतो मुंढ्यामध्ये आकार तंतोतंत मॅच होत नाही. त्यामुळे शक्यतो पेपर पॅटर्न बनवताना मागचा पुढचा भाग सोबतच काढा, म्हणजे तुमचं पॅटर्न छान तयार होईल. त्यानंतर इथे गळाखोलीचं अंतर घेऊया. गळाखोली घेतली 2.5 इंच. गळ्याची उंची तुमच्या आवडीनुसार घ्यायची आहे. आता गळ्याची उंची आहे 9.5 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं 10 इंच. हे अंतर पट्टीने जोडून घ्यायचं. आता खालच्या बाजूला थोडा पसरट गळा हवा असेल तर इथे खाली वाढून घ्या आणि वरती गळ्यापर्यंत शोल्डरचं अंतर जोडून घ्या.
इथे कोपऱ्यात गळ्याला आकार द्यायचा आहे. खालचा टक्स आपण घेणार आहोत, आडवा टक्स आपण 4 इंचाचा घ्यायचा आहे आणि उभ्या टक्सची उंची आपल्याला गळ्यापेक्षा 0.75 इंचाने कमी, उभा आपण 4.5 इंचाचा घेऊया. आणि ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे 1 इंच. इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. हा टक्स शिवायचा कसा याचाही व्हिडिओ आपला यूट्यूबला अपलोड आहे. प्रॉपर शिवण याचं कसं झालं पाहिजे हेही सांगितलेलं आहे. लक्षात घ्या, ब्लाऊज शिवण सोपं आहे. कटिंग एकदा तुम्हाला जमलं ना तर ब्लाऊज शिवायला काही अवघड नाही. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करूया आणि मग हे छोट्या योगपट्टीचं कटिंग कसं करायचं ते बघूया. योगपट्टीचं कटिंग करताना ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. हे बघा, आता आपण हे जे अंतर आहे इकडनं हे किती अंतर आलेलं आहे 3.5 इंच आणि इकडनं किती आहे हे 1.5 इंच अंतर. म्हणजे आपल्याला शिवणासाठी जेवढा कपडा लागणार असतो याच्यात अर्धा अर्धा इंच तो वाढवून घ्यायचा असतो. त्यानुसार आपल्याला हे योगपट्टीचं कटिंग करायचं असतं. गळ्याचा आकार कापूया. योगपट्टी याच्यामध्ये निघत नाही, याच्यामध्ये मागचा भाग साईड पीस कटोरी निघते. कपड्यावर हे पॅटर्न कुठेही वाढवायचं नाही. आपण सगळं शिलाई मार्जिन वाढवून हे पॅटर्न बनवलेलं आहे, त्यामुळे कपड्यावर कुठलंच पॅटर्न वाढवायचं नाहीये. ज्या ब्लाऊजमध्ये कपड्यावर वाढवायचं आहे तसं तुम्हाला सांगितलं जातं, त्यामुळे हे पॅटर्न आता कपड्यावर वाढवायचं नाही. हे झालं पुढच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण योगपट्टीचं कटिंग बघूया आणि मग बाहीचं कटिंग बघूया. आता ह्या ठिकाणी मी हा पेपर घेतलेला आहे. याच्यावर इथे अंतर टाकताना कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन हे अंतर घ्यायचं आणि इकडच्या बाजूला आपल्याला अंतर घ्यायचं हे 3.5 इंचाचं, एक मार्किंग करायचं 3 इंचाचं आणि इकडनं आपण घेणार आहोत हे अंतर 2.5 इंच. आता ही योगपट्टी आपण छोटी केलेली आहे कारण आपण कटोरीचा आकार वाढवून घेतलेला आहे. लक्षात घ्या, हे जे खालचं मार्किंग केलेलं आहे ते पहिले जोडून घ्यायचं आणि ह्या वरच्या अर्धा इंचाच्या मार्किंग पासून आपल्याला हा योगपट्टीचा गोलाकार द्यायचा. योगपट्टीचा गोलाकार देताना थोडासा हात आपला असा खालून जाऊ द्यायचा, म्हणजे ही योगपट्टी छातीवर चढत नाही. छातीचा गोलवा जर मोठा असेल कोणत्याही पॅटर्नमध्ये, साधा असो, 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊज असो, कोणत्याही प्रकारच्या ब्लाऊजमध्ये छातीचा गोलवा जर जास्त मोठा आहे तर योगपट्टीचं कटिंग करताना कमी करा, योगपट्टी छोटी लावा त्याला, म्हणजे तुमचं ब्लाऊज अंगामध्ये व्यवस्थित बसतो आणि छातीचा गोलवा व्यवस्थित बसून बरोबर छातीच्या खाली आपली ही योगपट्टी ॲडजस्ट केली जाते. आता आपण बाहीचं कटिंग बघूया. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. घडीच्या बाजूला आपल्याला घ्यायचा आहे बाहीची लांबी अधिक शिलाई मार्जिन, बाही लांबी अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. अस्तरचं ब्लाऊज असेल तर 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं, बिना अस्तरचं ब्लाऊज असेल तर 2 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. त्यानंतर इथे छातीचा चौथा भाग हे माप टाकायचं आहे. आता 38 छातीचा आहे त्यामुळे छातीचा चौथा भाग आला 9.5 इंच, हे अंतर खाली पट्टीने जोडून घेते.
हे जे इथे 9.5 इंच अंतर घेतलेलं आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे आणि मध्यापासून हा ब्लाऊज बाहीच्या उंचीनुसार हा बॉक्स बनवायचा आहे. 5 इंचाच्या पुढच्या सगळ्या बाहींच्यासाठी आपल्याला ह्या बॉक्सची उंची घ्यायची आहे 3 इंच. 4 इंचाची बाही आहे तर ह्या बॉक्सची उंची घ्यायची आहे 2 इंच आणि 3 इंचाची बाही असेल तर बॉक्सची उंची घ्यायची आहे 1.5 इंच. बाहीच्या उंचीनुसार आपल्याला ह्या बॉक्सची उंची बदलावी लागते. दोन्ही बाजूला इकडे इकडे 1.5 इंचाचं मार्किंग केलं हा बाहीचा आकार देण्यासाठी. बाहीचा आकार द्यायची पद्धतही सोपी आहे. ही जी उंच बाजू आहे ही ब्लाऊजला मागच्या बाजूला जोडायची आणि हा जो आपण खोलगट आकार देतो ही बाजू ब्लाऊजला पुढच्या बाजूला जोडायची. त्यानंतर इथे पूर्ण दंडघेराच्या निम्मा अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. पूर्ण दंडघेरा आहे 12, त्याच्या निम्मा आलं 6 आणि 2 इंच शिलाई मार्जिन ॲड केलं, झालं 8 इंच. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. आता याचं कटिंग करून घेऊया. कटिंग करताना सुरुवातीला पूर्ण पेपर सोबत कापायचा आपल्याला. ही बाही जोडताना कमीही पडत नाही आणि जास्त पण होत नाही. मग बाही उघडून घ्यायची आहे आणि मग एक आकार आपल्याला हा कापायचा आहे. ही जी खोलगट बाजू आहे ही ब्लाऊजला पुढच्या बाजूला जोडायची. एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत बाही जोडली तरी चालते किंवा ज्या ताई नवीन शिकत आहे त्यांनी असं सेंटर करून मध्य शोल्डरच्या मध्यभागापासून इकडे पुढच्या बाजूला आणि मध्यभागापासून इकडे मागच्या बाजूला अशा पद्धतीने बाहीचं शिवण केलं तरी देखील चालणार आहे. म्हणजे दोन्ही पद्धतीने तुम्ही अशी बाही जोडू शकता. बाही जोडताना कुठेही कमी जास्त होणार नाही. हे अशा पद्धतीने आपलं संपूर्ण ब्लाऊजचं कटिंग तयार झालेलं आहे. याला तुमच्या आवडीच्या अजून वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्ही बाही लावू शकता. छोट्या पद्धतीचाही कटोरा आपण याच्यामध्ये बनवू शकतो, हेही तुम्हाला पूर्ण सांगितलं आहे. याही व्यतिरिक्त अजून तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करा. धन्यवाद.